करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपलं नशीब आपोआप घडत नसतं, त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते आणि त्याच कष्टातून संपूर्णपणे आयुष्य घडत असते. नशीब आपोआप कसं घडेल हो? विचार करा. जर आपण एखादं कार्य करायचं आहे, ते कार्य करत असताना त्याचं नियोजन करणं, त्या कार्यासाठी कोणत्या प्रकारची बघा प्रत्यक्षपणे मेहनत करावी लागणार आहे, कोणत्या प्रकारचा सराव करावा लागणार आहे, हे पाहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कष्टाच्या आयुष्यातून, मेहनतीच्या आयुष्यातून संपूर्णपणे आयुष्य हे घडत असतं. आपण काय म्हणून या पृथ्वीतलावर जन्म घेतलेला आहे? प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो तर मनुष्य देह, कारण स्वतःचं राज्य प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो स्वतःच मिळवावं लागतं. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. मग त्याचप्रमाणे आपलं कार्य हे उत्तमाचं असणं गरजेचं आहे. आपण विचार करतो, अरे याच्या नशिबातनं खूप काही लिहून ठेवलेलं आहे, त्याला सर्व काही प्राप्त होतं, मग आपल्या नशिबात का नाही? आपण पण या पृथ्वीतलावर आलो ना, मग त्याच्याकडे एवढा पैसा, मग माझ्याकडे का नाही आहे? समर्थ म्हणाले, रस्ते अनेक प्रकारचे या जगामध्ये पाहायला मिळतील, परंतु रस्ता चुकणे चुकीचं नाही आहे. मात्र रस्ता चुकत आहे हे माहीत असूनही चालत राहणं हे चुकीचं आहे. आपण कोणत्या संगतीने, कोणत्या मार्गाने जात आहोत, तो मार्ग कसा आहे, कशा प्रकारे आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण आपल्या सवयी चुकीच्या आहेत हे माहीत असतानाही त्या पुन्हा पुन्हा करणं हे चुकीचंच आहे ना.
आता आपला मित्र असो किंवा आपली मैत्रीण असो किंवा आपले नातेवाईक असो किंवा आपले शेजारी असो, आपण पाहतो त्यांच्या नशिबातनं सर्व काही प्राप्त झालेलं आहे. मग आपण नशिबाला दोष देत बसत असतो. परंतु विचार जर आपण केला ना तर नशीब आपोआप कधीच घडत नाही आहे. त्या नशिबाला साथ हवी ती कर्माची. आपले कर्म हे उत्तमाचे असणं आवश्यक आहे. जर तुम्ही कर्म केले तर नक्कीच नशीब, बरोबर की नाही, उजाळणार. कारण का, आपण अभ्यास करतो, जर परीक्षाच नसल्या तर त्या अभ्यासाचा उपयोग आहे का हो? नाही आहे ना. दिलेला वर्गपाठ असेल, गृहपाठ असेल, तो जर आपण वेळेवर केला आणि बघा परीक्षेमध्ये सुद्धा उत्तम प्रकारे अभ्यास करून, कष्ट करून, मेहनत करून, त्याचप्रमाणे वर्गामध्ये पहिला आलो तर नशीब नक्कीच चमकलं ना. म्हणजेच समर्थ म्हणाले आपल्याला आनंद कशामध्ये आहे हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या कष्टातून आपलं आयुष्य घडत असतं. सगळेच जीवजंतू, कीटक, पशुपक्षी, मनुष्यदेह, जलचर, भूचर, खेचर, वनचर, चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीवन जगत आहेत. परंतु संपूर्ण जर पाहायला गेलो ना, संपूर्णच्या संपूर्ण, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद पाहायला मिळणार नाही. प्रत्येकाला समान, बघा ज्याप्रमाणे प्रत्येकाच्या वाटेला समान पैसे प्राप्त होणार नाही. कारण का, हाताची पाची बोटं समान आहेत का? नाही. माझा मित्र करोडपती आहे, मी लखपतीच आहे. परंतु तो करोडपती कसा झाला, काय कष्ट घेतले, कशा प्रकारे मेहनत केली हे पाहणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले आपल्याला सुद्धा कर्म करणं गरजेचं आहे, परंतु ते कर्म करत असताना चुकीचे कर्म आपल्या हातून होता कामा नये. कारण आपल्यासुद्धा वाटेला खूप काही संधी प्राप्त झालेल्या आहेत. स्पष्टपणे नकार देता येत नाही, तेव्हा गप्प बसणं, वेळ लावणं, निघून जाणं, दुसऱ्याशी बोलत बसणं. त्याचप्रमाणे बघा आपल्याला कोणी विचारलं की खरंच बघा, आपण शाळेमध्ये होतो, बरोबर? शाळेमध्ये ज्यावेळी आपल्याला सर किंवा टीचर बघा अभ्यास द्यायचे आणि तो जर आपण पूर्ण केला नाही तर बघा आपण प्रत्यक्षात न केलेल्या अभ्यासामुळे आपले डोळे हे जमिनीकडे पाहायला मिळतात. कारण का आपण लक्ष देऊच शकत नाही सरांकडे, सरांकडे पाहूच शकत नाही आहे, टीचरांकडे पाहूच शकत नाही, कारण का आपण अभ्यास केलेला नाही आहे. जर आपण अभ्यास केला, लक्षात ठेवा, जर आपण अभ्यास केलेला आहे, जे काय बघा सराव परीक्षा आहे आणि त्यासाठी आपल्याला जो अभ्यास दिलेला होता तो पूर्ण केला तर नक्कीच ना आपण दिलेला अभ्यास पूर्ण केलेला आहे हे पाहून आपण आनंदी राहू शकतो आणि त्याचप्रमाणे नजरेला नजर मिळू शकतो. समर्थ म्हणाले, कारण का आपला आत्मविश्वास घडवण्याचं कार्य आपले गुरुवर्य करत असतात. म्हणून गुरुजनांशी आदर प्रेमपूर्वक वागावे. समर्थ म्हणाले, आयुष्य हे कष्टातूनच घडत असतं, परंतु कष्ट कसे केले पाहिजेत, मेहनत कशी घेतली पाहिजे हे पाहणं, त्याचप्रमाणे त्या कार्याला बघा कोणी येवो अगर न येवो, कोणावरती अवलंबून राहता कामा नये. तसं पाहिलं तर आयुष्य सहज आणि सुंदर आहे हो. आपणच त्या अपेक्षामध्ये बघा गुंतागुंती करत असतो. म्हणजे काय, आपल्या ज्या अपेक्षा असतात ना त्या गुंतागुंतीच्या असतात, त्यामुळे आयुष्यामध्ये बिघाड होतो. म्हणजे काय, आपण विचार करतो, अरे माझ्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, तरीसुद्धा माझ्या आयुष्यात काहीतरी कमी आहे, विचार करतो ना, मग माझे नशीब का चमकत नाही आहे? मला संधी प्राप्त झाली होती परंतु त्या संधीचं सोनं करता आलं नाही आहे. देह सोन्याचा आहे, नावसुद्धा सोने आहे, परंतु सोन्यासारखं कार्य करता आलं नाही, त्या संधीचा फायदा घेता आला नाही. आयुष्यात ज्या काही अडचणी येत असतात त्या फक्त जगणं शिकवायला येत असतात, बरोबर की नाही? म्हणून आयुष्यातील काही अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा मनुष्य देह नशिबाची साक्ष देत असतो. का आपण अभ्यास केला असता तर पास झालो असतो, चांगले कर्म केले असते तर उत्तमाचं फळ मिळालं असतं, चांगली इंटरव्ह्यू दिली असती तर चांगली नोकरी मिळाली असती, चांगलं कार्य केलं असतं बघा त्या व्यवसायामध्ये उत्तम प्रकारे लाभ झाला असता. परंतु ज्या अपेक्षा असतात ना त्या जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा तोच हात आपल्या कपाळावर बघा प्रत्यक्षपणे आपण मारत असतो. कारण का? आपण कर्म चुकीचे केले आणि कर्म चुकीचे केले त्यामुळे काय झालं, नशिबाला दोष देणं भाग पडलं. समर्थ म्हणाले, नशिबाला दोष देण्यापेक्षा ना आपले ठेव आणि कर्म असे कर की जेणेकरून नशीबसुद्धा चालत चालत तुझ्या दाराशी येईल, तुझ्या पायी येईल. विचार करा, त्याला सांगावं लागत नाही आहे. त्यासाठी आपल्या देहामध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात संधी येत असते, परंतु इच्छापूर्ती झाली म्हणजे आत्म्याला बघा प्रत्यक्षपणे गोडवा वाटतं. या जगात सर्वात सोपी आणि निरुपयोगी गोष्ट म्हणजे चिंता करणं. चिंता का का म्हणून करायची, कशाला करायची? कष्टातून जे फळ मिळते ना ते सर्व प्रकारच्या सुखात बघा प्रत्यक्षपणे आपण कष्टातून फळ, कष्टाचं फळ मिळवणं खूप सोपं आहे, परंतु त्या कष्टातून केलेल्या मेहनतीतून जे मिळणारं फळ फळ आहे ना ते त्यातून गोडवा प्राप्त होतं. म्हणून समर्थ म्हणाले, समस्या अनेक येत असतात, अडचणी येत असतात, त्या समस्यांकडे पाहू नका. ज्यांना बरोबर बघा प्रत्यक्षपणे अडचण प्राप्त झालेली आहे, दुःख प्राप्त झालेलं आहे, ते कधीही त्यांच्याकडे पाहत नाही. चांगल्या चांगल्या काळात हात धरणं म्हणजे मैत्री नव्हे, तर वाईट काळात हात न सोडणं म्हणजे खरी मैत्री आहे. आपल्या सुखदे बघा आपल्यासोबत मित्रपरिवार असतो, परंतु वाईट काळात प्रत्यक्षपणे जो मित्र बघा प्रत्यक्षपणे आपल्या जीवनात किंवा आयुष्यात येत असतो ना, त्या काळामध्ये तो मित्र आपल्याला बाहेर घेऊन येत असतो, या वाईट संगतीमधून आपल्याला बाहेर काढतो, तो खरा मित्र. आपलं आयुष्य चमकवायचं असेल, समर्थ म्हणाले आपल्याला माहीत नाही आहे आपण या पृथ्वीतलावर किती दिवस राहणार आहोत. जसं दिवाळीमध्ये आपण आकाशकंदील लावतो की नाही, आणि दिवाळी संपल्यानंतर ते आकाशकंदील काढून टाकतो.
त्या घराला बघा उत्तम प्रकारे सौंदर्य प्राप्त होतं. कारण का, त्या आकाशकंदीलमधला जो बल्ब असतो ना आणि ती बघा लाईट असते, आपण लाईट लावतो, त्यामुळे घर हे आनंद आनंदाने पाहायला मिळत असतं. परंतु एखाद्याच्या घराच्या बाजूला जर बल्बच लावला नसेल तर तिथे बघा अंधार झालेला पाहायला मिळतो. मग तसाच आकाशकंदील आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. कितीही जरी वाईट वेळ आली तरी इमानदारी सोडू नका. कितीही पैसा जरी असला तरी गर्व करू नका. कारण अधिकार आला तर गैरवापर करू नका. कारण प्रत्यक्षात आपल्याला येणारा मत्सर, क्रोध, राग यामुळे वाईट शब्दसुद्धा आपल्या मुखातून येऊ शकतात. कारण आपला साधेपणा हेच आपलं सौंदर्य आहे. कारण बघा, आपण ज्या ज्या वेळेला चुका करतो आणि त्यावेळी समोरची व्यक्ती ज्यावेळी आपल्याला माफ करते ना, ती परमशक्ती आहे. कारण आपल्यामध्ये नम्रता हा गुण असणं खरंच गरजेचं आहे, जेणेकरून कमावून ब गमावण्यापेक्षा जेवढं आहे त्यामध्ये समाधानी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच पैसा असो किंवा माणसं, ते जपले पाहिजेत. कारण पैसा आज जरी कमावला आणि गमावला तरी प्रत्यक्षात उद्या कमावू शकतो, परंतु आपल्या जीवनात असलेली जी माणसं आहेत ना, ती बघा सोडू नका, बरोबर की ना, त्यां ती गमावू नका. आपल्याला माणसं कमवायची आहेत. आयुष्यात जर आपल्याला चमकायचं असेल तर समर्थ म्हणाले कर्म हे उत्तमाचं असणं गरजेचं आहे. लोक तुझ्या कर्माकडे पाहतील आणि तुझा देह हा नक्कीच बघा प्रत्यक्षात नशिबाकडे पाहणारा असेल. कारण जर तुझी कर्म उत्तमाची असतील तर नशीबसुद्धा तुझ्या पायाशी येईल, परंतु जर तुझी कर्म वाईट असतील तर नशीबसुद्धा तिथून तुला धोका दिल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.